सगळी संवेदना बोथट झालेल्या या सत्ताधीशांच्या मनापर्यंत तरी या जनभावनेच्या वेदना पोहोचू शकतील का? मित्रांनो, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं म्हणतात ना, त्याप्रमाणे पाकिस्तानचं शेपूट हे कायम वाकडं आहे. पहलगाम इथं भारतीयावर झालेला हल्ला देशाच्या मनावर किती मोठ्या खोल जखमा करून गेलेला आहे. अहो, अवघा देश आपला या पाकिस्तानावर चिडलेला आहे. देशाच्या काळजावर झालेली ही जखम भळभळ वाहत असताना, अजूनही त्यातून रक्त वाहत असताना हे आपलं सरकार भावनेच्या म्हणजे देशाच्या जी भावना आहे त्या देशभावनेच्या विरोधात गेलं आणि पाकिस्तानच्या सोबत क्रिकेट खेळायला आपल्या भारतीय संघाला भाग पाडलं, अगदी त्यांची इच्छा नसताना सुद्धा. या हरामखोराशी क्रिकेट खेळणं हे आपल्या क्रिकेटपटूला सुद्धा मान्य नव्हतं. फक्त आणि फक्त सरकारला आणि सरकारमध्ये बसलेल्या काही लोकांना हा खेळ हवा होता आणि तो खेळला गेला. खरं तर त्यांनी हा क्रिकेटचा खेळ खेळलेला नाही मित्रांनो, जनतेच्या भावनेशी खेळलेला हा क्रूर खेळ आहे. पहलगाम हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांच्या कुटुंबियांना सुद्धा पाकिस्तानशी खेळायला विरोध केलेला होता, पण भाजपला त्याच्याशी काही देणं घेणं नाही होतं. राष्ट्रप्रेम हे फक्त दाखवण्यापुरतं उरलंय का? भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या क्रिकेट सामन्यावरून राजकारण आणि देशभक्तीचा मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित झाला. पहलगाममधील हल्ल्यामध्ये काही भारतीयांना आपला जीव गमवावा लागला होता. या घटनेला अद्याप एक वर्ष सुद्धा उलटलेलं नाही आणि आपलं सरकार पाकिस्तानाच्या सोबत क्रिकेट खेळलं. देशातल्या प्रत्येक देशप्रेमी नागरिकांनी याचा निषेध केलेला आहे, निषेध. पण आता राज ठाकरे यांनी सुद्धा सत्ताधाऱ्यांच्या जिव्हारी लागेल असा एक प्रश्न केला. भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यामध्ये नक्की जिंकलं कोण? हा सामना तर तसा पाहिलं तर भारतानं जिंकलेला असला मित्रांनो, तरी सुद्धा राज ठाकरे यांनी उपस्थित केलेला हा प्रश्न सगळं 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 काही बोलून गेलेला आहे. राज ठाकरे यांनी काढलेलं बघा एक व्यंगचित्र देशाच्याच भावना सांगून गेलं, देशप्रेमाच्या भावना सांगून गेलं. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याच्या जखमा ताज्या असताना सुद्धा पाकिस्तान विरुद्ध सामना खेळण्यासाठी परवानगी देण्यावरून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना आणि ICC मधील त्यांचे ते पुत्र आहेत ना जय शाह, कुठल्या गुणवत्तेवर त्यांना तिथं नेमलं, या जय शहा यांना राज ठाकरे यांनी आपल्या या व्यंगचित्रातून लक्ष केलंय. राज ठाकरे यांनी काढलेल्या या व्यंगचित्रामध्ये पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले लोक दिसत आहेत आणि हे जय शहा त्यांना अरे बाबांनो उठा, आपण जिंकलोय, पाकिस्तान हरलंय असं सांगताना दाखवण्यात आलंय.
बाजूला गृहमंत्री अमित शहा हे हाताची घडी घालून उभे असल्याचं दिसतंय. यावरून राज ठाकरे यांनी नक्की कोण जिंकलं आणि नक्की कोण हरलं असा सवाल केला आहे. त्याचबरोबर हे व्यंगचित्र प्रसिद्ध झाल्याबरोबर सोशल मीडियामध्ये चर्चेचा एकमेव प्रमुख विषय बनला. व्यंगचित्रातून त्यांनी देशाच्या सुरक्षेपेक्षा क्रिकेटला अधिक महत्त्व दिलं असल्याबद्दल सरकारवर अप्रत्यक्षपणे प्रहार सुद्धा केला. राज ठाकरे यांनी सत्ताधीशांच्या जिव्हारी लागेल असा बाण सोडलेला आहे, पण तो लागेल कोणाला? मन असावं लागतं, संवेदना असावी लागते. मित्रांनो, तुम्ही सांगा, सगळी संवेदना बोथट झालेल्या या सत्ताधीशांच्या मनापर्यंत तरी या जनभावनेच्या वेदना पोहोचू शकतील का? मित्रांनो, धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.